वास्तुशास्त्राचे हे पस्तीस नियम आपण जाणीवपूर्वक काही गोष्टी करत नसलो तरीही नकळतपणे आपण वास्तुदोषाला सामोरं जावं लागतं. आपण रोजची कामं अगदी सहज करत असतो, मात्र त्याचा नकळत नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. पण तेच नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी आपण काही vastu tips पाहणार आहोत. नंबर एक, वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीने नेहमी पूर्व दिशेला बसून जेवण केल्याने जीवनामध्ये सुख प्राप्ती होते. नंबर दोन, वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर नेहमी दक्षिण पूर्व दिशेला बनवावे. स्वयंपाकघर कधीही नैऋत्य, ईशान्य किंवा उत्तरेला बांधू नये. नंबर तीन, घरासमोर कचऱ्याचा ढिगारा असेल, न लागणारी सामग्री ठेवली असेल किंवा चिखल, घाण पाणी साठले असेल तर लगेच साफ करायला हवे. घरच्या समोर स्वच्छ जागा असणं चांगलं असतं. नंबर चार, घराच्या मुख्य दरवाजासमोर देवघर कधीही ठेवू नये. त्यामुळे देवाचे पावित्र्य भंग होते आणि आपल्याला पूजा केल्याने फलप्राप्ती होत नाही. नंबर पाच, घराच्या भिंतीवर असलेले घड्याळाचे काटे बंद पडू देऊ नये, नेहमी अखंड चालू ठेवावे. नंबर सहा, वास्तूनुसार घड्याळे दिशा दाखवतात, म्हणूनच तुमच्या घरातील सर्व घड्याळे कार्यरत असावीत. थांबलेली सर्व घड्याळे काढून टाका, कारण हे विलंब आणि आर्थिक अडथळ्याचे प्रतीक मानले जाते. सर्व घड्याळाचे तोंड उत्तर किंवा ईशान्येकडे असावे. नंबर सात, घराच्या किचन ओट्याखाली, सिंकखाली खडे मीठ एका बाउलमध्ये नक्की ठेवावे, याने घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते. नंबर आठ, उत्तम आरोग्यासाठी उत्तर दिशेला पाय करून झोपावे, म्हणजे आर्थिक, मानसिक आणि शारीरिक प्रगती चांगली होते. नंबर नऊ, शक्य असल्यास दरवाजाला उंबरा हा अवश्य बनवावा, यामुळे घरामध्ये कचरा येत नाही, कचऱ्यामुळे vastudosh वाढतात. नंबर दहा, घराच्या जवळपास वाळून गेलेले झाड असल्यास ते लगेच काढून टाकावे, यामुळे vastudosh वाढतात. नंबर अकरा, घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात कधीही कचरा गोळा होऊ देऊ नये किंवा येथे कोणतेही जड मशीन ठेवू नका, त्यामुळे तुमच्या घरात vastudosh निर्माण होतो. नंबर बारा, आपल्या वंशाच्या प्रगतीसाठी मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूने अशोकाचे झाड लावावे, यामुळे तुमच्या घरातील vastudosh दूर होतात आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. नंबर तेरा, घरामध्ये शौचालय बांधण्यासाठी दक्षिण पश्चिम ही सर्वात योग्य दिशा मानली जाते, परंतु जर तुम्हाला घराच्या पूर्व पूर्वेला शौचालय बांधायचे असेल आणि कोणताही पर्याय उरला नसेल तर तुम्ही टॉयलेट सीट अशा प्रकारे लावा की त्यावर बसताना तुम्ही पश्चिम किंवा दक्षिणेकडे तोंड करून बसू शकता. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेची जागा सकारात्मक ऊर्जेत घेतली जाईल आणि तुमची सर्व कामे पूर्ण होऊ लागतील.
नंबर चौदा, वास्तूनुसार दररोज घरातील पाणी वाया गेल्याने तुमच्या आर्थिक स्थितीवर परिणाम होतो. अशा परिस्थितीत तुम्ही घराची टाकी, नळ किंवा पाईपमधून नेहमी पाणी गळत असेल तर त्याला नीट उत्तम करणे. पाणी गळती होत असल्यास तिथे लक्ष्मी माता प्रसन्न राहत नाही. नंबर पंधरा, घरात अनेकदा कचरा काढताना मोठ्या पलंगाकडे दुर्लक्ष होतं. अशा स्थितीत पलंगाखालून झाडून काढावे म्हणजे कचरा काढावा. असं केल्याने घरात प्रसन्नता येते आणि रात्री झोपही उत्तम लागते. यामुळे पलंगाखाली असलेली नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर सोळा, वास्तूनुसार झाडू, शूज, चप्पल पलंगाखाली चुकूनही ठेवू नये. नंबर सतरा, वास्तुशास्त्रानुसार घरात निरुपयोगी औषधे ठेवू नये. असे मानले जाते की घरात अशी औषधे ठेवल्याने आजार वाढत जातात आणि म्हणूनच उपयोगानंतर निरुपयोगी औषध घराबाहेर फेकावी. नंबर अठरा, तुटलेल्या वस्तू. घरात तुटकी भांडी, काचा, तुटलेले इलेक्ट्रॉनिक सामान, तुटलेले कपाट, पलंग, घड्याळ असे कोणतेही सामान घरात ठेवू नये. याने नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि व्यक्तीला मानसिक त्रास होतो. नंबर एकोणवीस, बुडत्या जहाजाचे फोटोफ्रेम, महाभारताच्या युद्धातील चित्र, नटराजाची मूर्ती, ताजमहालाचे चित्र घरात लावू नये. यामुळे नकारात्मक ऊर्जा आणि मनावर वाईट परिणाम होतो. नंबर वीस, जुन्या आणि फाटलेल्या कपड्यांचं गाठोडं. अनेकांच्या कपाटात खाली किंवा घरातल्या कोणत्या तरी कोपऱ्यात जुन्या आणि फाटलेल्या क कपड्यांचं गाठोडं ठेवलेलं असतं. यामुळे वाईट गोष्टी घडतात. फाटक्या चादरी आणि कपडे या गोष्टीमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे असे कपडे दान केले पाहिजे. नंबर एकवीस, अनेक लोक घरात भंगार जमा करून ठेवतात. जुन्या फाटलेल्या चपला वगैरे घरात ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. नंबर बावीस, तुटलेल्या मूर्ती किंवा देवाचे फोटो. देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती ठेवल्याने घरात आर्थिक स्थिती खालावते, घरावर विघ्न येतात. त्यामुळे असे फोटो नदी तलावात विसर्जित केले पाहिजेत. नंबर तेवीस, घरात कोळ्याचं जाळं असेल ते त्वरित काढून टाका. यामुळे जीवनात वाईट गोष्टी घडतात. नंबर चोवीस, जर तुमच्या कोणत्याही कप किंवा प्लेटमध्ये क्रॅक असेल तर त्याचा वापर करू नका. असे करणे अशुभ मानले जाते. तुटलेल्या ताटात अन्न खाल्ल्याने जीवनात संकटे आणि अपयश येऊ शकतात. अशा भांड्यांमध्ये स्वयंपाक केल्याने तुमच्या आरोग्यावर आणि आर्थिक स्थितीवरही परिणाम होत असतो. नंबर पंचवीस, तिजोरी किंवा पर्स कधीही रिकामी ठेवू नये. हे नेहमी लक्षात ठेवावे. थोडे पैसे नेहमी ठेवावेत. रिकाम्या तिजोरी किंवा पर्समुळे गरिबी येते. म्हणूनच तिजोरी किंवा पर्समध्ये काही पैसे असलेच पाहिजेत हे लक्षात ठेवा. हे सर्व एकाच वेळी रिकामे करू नका. याबाबत तिजोरीत गायी, गोमतीचक्र, शंखही ठेवू शकता. त्यामुळे तुमच्या समृद्धीत आणखीन भर पडते.
नंबर सव्वीस. काही लोकांच्या जुनी वर्तमानपत्रे गोळा करण्याची सवय असते, ती त्यांच्या घरात साठत जातात. वास्तूमध्ये हे फार चुकीचे मानले जाते. जुन्या वर्तमानपत्रावर धूळ आणि माती जमा होते, त्यामुळे तिथे कीटकांची उत्पत्ती होते. या सर्व गोष्टींमुळे घरात एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा होते. यामुळे कुटुंबात मतभेद होतात आणि प्रगतीस बाधा देखील येते. त्यामुळे वेळोवेळी त्याची स्वच्छता ठेवावी. नंबर सत्तावीस. वास्तुविज्ञानाच्या मते घरात जुने कुलूप बंद करून ठेवणे म्हणजे फारच अशुभ मानले जाते. असे म्हटले जाते की लॉक वापरता येत नाही किंवा खराब झाले आहे, त्या त्वरित काढल्या पाहिजेत. असं म्हणतात की खराब कुलूप नशीबसुद्धा कायमचे बंदिस्त करून टाकते आणि यासोबत प्रगतीचा मार्ग देखील बंद होतो. नंबर अठ्ठावीस. दिवाणखान्यात तुमच्या कुटुंबाची छायाचित्रे ठेवल्याने नातेसंबंधाची ताकद आणि सकारात्मकता येते. अशी चित्रे घरातील सकारात्मक ऊर्जेचे लक्षण मानले जाते. पाहुण्यांनी ही चित्रे पाहावीत, त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा राहते. नंबर एकोणतीस. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घराच्या पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावा. त्यामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा आणण्यास खूप मदत होईल आणि तुम्हाला नकारात्मक ऊर्जा देखील दूर करता येता येईल. नंबर तीस. जर तुमचे प प्रवेशद्वार दक्षिण दिशेला असेल तर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर पंचमुखी हनुमान चित्र ठेवा. त्यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल आणि नकारात्मक ऊर्जा घरात राहणार नाही. हा एक अतिशय शुभ आणि फलदायी उपाय आहे. नंबर एकतीस. लोक अनेकदा भिंतीवरून जुने कॅलेंडर काढत नाहीत. वास्तूनुसार जुने कॅलेंडर भिंतीवर ठेवणे खूप अशुभ मानले जाते. नवीन संधीचा अभाव जाणवतो, तर म्हणून जुने कॅलेंडर भिंतीवरून वरून काढून टाका. नंबर बत्तीस. बेडसमोर आरसा किंवा आरशाचे कपाट असू नये, त्यामुळे घरातील ऊर्जेची हानी होते व आजार वाढतात. नंबर तेहतीस. घरामधील सर्व खोल्यामधील कॅलेंडर्स ही पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावावी, म्हणजेच कॅलेंडरकडे बघताना आपले तोंड शुभ दिशांना होते. नंबर चौतीस. बेडरूममध्ये देवघर किंवा देवाची मूर्ती, दो देवाचे फोटो असू नयेत. पस्तीस. मुलांचे शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेकडे डोके आणि पश्चिमेकडे पाय करून झोपवावे. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि नवनवीन टिप्ससाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. धन्यवाद.